घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
हाँ, लेकिन आप एआई के अंदर फोटो अपलोड करके उसको अपने हिसाब से, अपने इमेजिनेशन से उसको जैसा बनाना है वैसा आपको उधर प्रॉम्प्ट देना पड़ेगा और प्रॉम्प्ट जब आप देते हैं तो उसी हिसाब से वो आपको वो इमेज बना के देगा. ये पॉसिबल है क्या? लेकिन एआई जो है वो लाइट को नहीं देख सकता. देखा लाइट को, वो आपने देखा. कैमरा भी लाइट नहीं देख, लाइट देखता है लेकिन उसको सही ढंग से रिकॉर्ड करना पड़ता है. तो उसी हिसाब से क्या है, एआई पिक्चर को बढ़ावा देने के लिए मदद करता है, वो आप कर सकते हैं, लेकिन जब फोटो लेना है तो फिर आपको बाहर जाना ही पड़ेगा. ठीक है.
काय असेल आणि काय फायदा होईल? नाव सांगा.
नमस्कार, मी Sanjay Waychal, the photographic society of पुणेचा अध्यक्ष म्हणून बोलतोय. हे आमचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे. 2001 साली आमची संस्था स्थापन झाली आणि हे 25 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने आम्ही पूर्ण वर्षभर वेगवेगळे उपक्रम करत आहोत. त्याची सुरुवात या 10 तारखेला आम्ही एक प्रदर्शनाने करतोय. या प्रदर्शनात आमच्या संस्थेचे जे मानद सदस्य आहेत, ऑनररी मेंबर्स, त्यांच्या हे पूर्ण भारतातले सदस्य आहेत, त्यांच्या 100 छायाचित्रांचं प्रदर्शन आपण बालगंधर्व कलादालनात ठेवलेलं आहे, सकाळी 10 ते संध्याकाळी 8. त्याचबरोबर 10, 11, 12, 13 चारही दिवस आपण संध्याकाळी 5 ते 8 या वेळात वेगवेगळे लेक्चर, स्लाईड शो आणि फोटोग्राफीबद्दल खूप सारी माहिती असलेले काही आपले सदस्यांचे काही भाषणं वगैरे आहेत आणि हे सगळे कार्यक्रम सर्वांसाठी मोफत आहेत. त्याचबरोबर 16, 17, 18, 19 हे 3 दिवस, 19 तारखेला वर्ल्ड फोटोग्राफी डे असतो. त्यानिमित्ताने आम्ही आमच्या सदस्यांच्या छायाचित्रांचं प्रदर्शन बालगंधर्व कलादालनात ठेवले, सकाळी 10 ते संध्याकाळी 8.
यावर्षी आम्ही हे रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त विद्यार्थ्यांसाठी खास सवलतीच्या दरात आमचे सदस्य होण्यासाठी संधी देतोय. फक्त 500 रुपये नॉमिनल फीमध्ये ते आमच्या संस्थेचे सदस्य होऊ शकतात आणि फोटोग्राफी याविषयी जास्तीत जास्त ज्ञान मिळवू शकतात. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही हे दोन्ही प्रदर्शनं आणि त्यातले जे कार्यक्रम आहेत त्याला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा, प्रसिद्धी द्या आणि photography as an art, photography कला म्हणून जास्तीत जास्त तुम्ही माहिती करून घ्या, आनंद घ्या फोटोग्राफीचा. धन्यवाद.
नाही.